नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या इन्फिनिटी क्लासमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे आपली जे एक्झाम होणार आहे त्या एक्झामच्या अनुषंगाने भूमिलेख असेल, ओके, जे कुठलीही आपली महानगरपालिकेचं असेल, त्या अनुषंगाने आपल्याला एक छोटासा कन्सेप्ट, एक 15 ते 20 मिनिटामध्ये आपल्याला एक ट्रिक्सच्या स्वरूपातून एखादा एक टॉपिक कसा कव्हर केला जातो हे बघायचा आहे. जो महत्त्वाचा प्रश्न टॉपिक आहे की जो नेहमी परीक्षेला विचारला जातो, म्हणजे IBPS असेल, TCS असेल, कुठलीही एक्झाम असेल, ओके, त्या अनुषंगाने म्हणजे सर कंबाईन असेल, राज्यसेवा असेल, त्याच्यामध्ये हा टॉपिक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तो टॉपिक आपल्याला एक 20 ते 25 मिनिटामध्ये आपण टॉपिक कसा क्रक्स करायचा, एकदम आपण जाताना रिव्हिजन कशी मारली पाहिजे, ओके. एवढं जरी पाहिलं तर तुमचा एक प्रश्न 100% चुकणार, मार्क जाणार नाही. या अनुषंगाने आपण ही एक सिरीज सुरू केलेली आहे, त्या अनुषंगाने आपण हा बघूया. ओके, चला स्टार्ट करूया आपण. ओके, लक्षात घ्या, माझा टॉपिक जो शिकायचा आपल्याला प्रयोग शिकायचा, हा टॉपिक लक्षात ठेवा. ओके, महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं की प्रयोग. आता हा प्रयोग काय असते हे लक्षात ठेवा, बरोबर आहे, लक्षात ठेवा. प्रयोग म्हणजे काय हे पण कळलं पाहिजे, मी सगळं सांगणार आहे तुम्हाला. ओके, चला, प्रयोगचा अर्थ काय हे कळलं पाहिजे आधी. प्रयोग म्हणजे काय, ओके, लक्षात ठेवा. <clears throat> चला, प्रयोगचा अर्थ काय सांगा. प्रयोग हा शब्द प्र अधिक युज या संस्कृत धातूपासून बनलेला आहे, बरं का. ह्याचा अर्थ लक्षात ठेवा, प्र अधिक युज या संस्कृत धातूपासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ आहे लक्षात ठेवा रचना, मांडणी किंवा जुळणी हा शब्द लक्षात ठेवा. ह्याचा अर्थ काय, रचना किंवा संबंध किंवा जुळणी हे लक्षात ठेवा, संबंध किंवा मांडणी हे लक्षात ठेवा, मांडणी हा लक्षात ठेवा. हे शब्दांचा अर्थ सांगतोय, कळलं का हा मी काय सांगतोय? हां, आता हा प्रयोग काय असतो सांगतो बाळांनो, हे लक्षात ठेवा, एकदम इझी आहे प्रयोग, हा टॉपिक एकदम इझी, लक्षात ठेवा, एकदम म्हणतात ना, फक्त ही ट्रिक्स लक्षात ठेवा, बाकी तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, प्रश्न सगळे सुटतील. हां, लक्षात घ्यायचं, फक्त सिम्पल मी जेवढे सांगतो तेवढं लक्षात ठेवायचं. ओके, चला मग ह्या प्रयोग काय असतो सांगून घ्या. जसं आपल्या आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, मानवी जीवन म्हणल्यानंतर आपण लक्षात ठेवा बघा, जसं आपल्या आयुष्यामध्ये जसं व्यक्तीला महत्त्व असतं, असतं का का नाही? येस, असतं. म्हणजे मला सांगा, जसं आता तुमच्या आईला महत्त्व आहे, वडिलांना महत्त्व आहे, भावाला महत्त्व आहे, बहिणीला महत्त्व आहे, आहे का नाही? येस. तसंच मला सांगा आता, तसं जसं आपण व्यक्तीला महत्त्व देतो तसंच व्यक्तीला जसं महत्त्व देतो तसं आपल्याला वस्तूलाही महत्त्व द्यावं लागतं. ओके, लक्षात ठेवा. तसं की जसं आता पैसा, आता हे सगळा कार्यक्रम कशासाठी चालला आहे, पैशासाठी चाललेला आहे, आहे का नाही? लक्षात ठेवा. म्हणजे ह्याचा अर्थ काय बघा, मी काय सांगितलं तुम्हाला, जसं की आपण व्यक्तीला महत्त्व देतो तसं वस्तूलाही महत्त्व द्यावं लागतं. तसंच वाक्यामध्ये लक्षात ठेवायचं. आता बघा, जसं कर्ता महत्त्वाचा असतो बाळांनो, ओके, तसाच कर्मही महत्त्वाचं असतं का नाही? लक्षात ठेवा. ह्याचा अर्थ काय, जसं कर्त्याला महत्त्व दिलं कर्तरी प्रयोग, कर्माला महत्त्व दिलं कर्मणी प्रयोग, असं असतं सिम्पल. मग आता हे प्रयोग म्हणजे काय बाळांनो, सिम्पल लक्षात ठेवा. आता प्रयोगचा अर्थ काय माहिती आहे का, जेव्हा कर्ता आणि कर्माचा लक्षात ठेवायचा, कर्ता आणि कर्माचा जो क्रियापदाशी संबंध असतो, क्रियापदाशी लक्षात ठेवायचा, क्रियापदाशी जो संबंध असतो, बघा इकडे लक्षात द्या, क्रियापदाशी जो संबंध असतो, क्रियापदाशी हा लक्षात ठेवायचा, जेव्हा कर्ता आणि कर्माचा ह्या दोघांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्या संबंधाला प्रयोग असे म्हणतात.
कळते मी काय सांगितलं तुम्हाला? जेव्हा कर्ता आणि क्रियापदाचा जो क्रियापदाचा संबंध असतो त्या संबंधाला प्रयोग असे म्हणतात. हा पॉईंट लक्षात ठेवायचा. ही व्याख्या विचारली जाऊ शकते, लक्षात ठेवा. प्रयोगची व्याख्या कळली. जेव्हा जर म्हणजे सिंपल सांगतो, जर वाक्यातला कर्ता सॉरी क्रियापद जर कर्त्यानुसार बदलत असेल त्याला कर्तरी प्रयोग, दुसरं असतं कर्मानुसार बदलत असेल त्याला कर्मणी प्रयोग, सिंपल लक्षात ठेवा. आणि जर दोघांनुसार बदलत नसेल त्याला म्हणतात भावे प्रयोग. हा पॉईंट लक्षात ठेवायचा. कळलं? हा पॉईंट लक्षात घ्या. नाही समजलं मी सांगतो तुम्हाला, लक्षात ठेवायचं. ओके, हे लक्षात ठेवा. मग ह्या प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार पडतात बाळांनो. किती आहेत? 3 प्रकार, लक्षात ठेवा. समजली व्याख्या? चला मग ह्या प्रयोगाचे मराठीत प्रश्न विचारला, जर तुम्हाला विचारलं मराठीमध्ये मग प्रयोगाचे प्रकार जर विचारलं तर उत्तर काय द्यायचं? लक्षात ठेवा 3. सरळ सेवेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे जे आता लक्षात ठेवा, जे जुन्या काळामध्ये परीक्षा व्हायच्या, म्हणजे जुन्या काळी विचारलं जायचं की साधे साधे प्रश्न, पोलीस भरती असेल, ग्रामसेवक, तलाठी असे प्रश्न जे विचारतात की बाबा प्रयोगाचे मुख्य प्रकार किती, तर आपण काय उत्तर द्यायचं? 3. हा पॉईंट लक्षात ठेवा. कळला पॉईंट? मग पहिला कुठला आता कर्तरी प्रयोग, नंबर 2 आहे कर्मणी प्रयोग, नंबर 3 आहे भावे प्रयोग. सिंपल लक्षात ठेवा. चला मी सांगतो प्रयोग किती आहे? 3. हे लक्षात ठेवा बरं का, सिंपल लक्षात ठेवा ट्रिक्स. मग पहिला आहे तुमचा कर्तरी प्रयोग, हे लक्षात ठेवा, कर्तरी प्रयोग. ओके, नंबर 2 आहे तुमचा कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि तिसरा आहे भावे प्रयोग, हा पॉईंट लक्षात ठेवायचा, भावे प्रयोग. कळते लॉजिक? कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग हा लक्षात ठेवायचा. लक्षात येते? चला आता तुम्हाला हे कसं ओळखायचं सर? सिंपल बघा, सिंपल सांगतो तुम्हाला. सांगा, मी सिंपल सांगतो आपल्या भाषेत. मला सांगा कर्तरी प्रयोग म्हणजे कसं असतं? हे समजा माझं घर आहे, कुणाचं? माझं, माझं मास्तरचं, लक्षात ठेवा. कर्मणी म्हणजे तुमचं घर तुमचं, आणि भावी म्हणजे शेजारी आपला. हे असं समजून घ्या थोडं. मला सांगा कर्तरी प्रयोगा म्हणजे मला सांगा माझ्या घरी महत्त्व कुणाला असतं? माझ्या घरी महत्त्व कुणाला असतं? माझ्या घरी मला महत्त्व असतं, तुमच्या घरी तुम्हाला महत्त्व असतं. कळते लॉजिक? आणि शेजारी म्हणजे भावी म्हणजे काय असतं? शेजारी म्हणजे शेजाऱ्याला बघा, शेजारी म्हणजे भावी म्हणजे शेजारी. मग शेजारीमध्ये आपल्याला महत्त्व असतं का? मला महत्त्व असतं का? नाही. तुम्हाला असतं का? नाही. ह्याचा अर्थ काय बाळांनो, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता महत्त्वाचा असतो, हे लक्षात ठेवा. तसं कर्मणी प्रयोगामध्ये कर्म महत्त्वाचा असतं, हे लक्षात ठेवा. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता महत्त्वाचा, इथे कर्म महत्त्वाचं, इथं दोघंही महत्त्वाचे नसतात, इथं गौण असतं, कर्ताही महत्त्वाचा नाही, कर्मही महत्त्वाचं नाही. इथं कुणाला महत्त्व असतं? क्रियापदाला महत्त्व असतं, हे लक्षात ठेवायचं, क्रियापद. ओके, ट्रिक्स. मग इथं काय सांगू तुम्हाला ट्रिक्स म्हणजे इथं पॉईंट लक्षात ठेवा, कर्ता हा प्रथमेच असतो बाळांनो, हा पॉईंट लक्षात ठेवा, कर्ता हा प्रथमेच असतो. आता याचा अर्थ काय? कर्त्याला प्रत्यय नसतो बाळांनो, हा पॉईंट लक्षात ठेवा, प्रत्यय नसणे, प्रत्यय नसतो, हे लक्षात ठेवायचं. नसतो, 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 100% कर्त्याला प्रत्यय नसतो. सिंपल सांगू, जर वाक्यामध्ये कर्ता सापडला आणि जर कर्त्याला प्रत्यय, नीट आहे का मी काय बोलते, जर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्त्याला प्रत्यय नसेल, तो 100% तो कर्तरी प्रयोग असतो. कळलं का? मलाच कळलं?
कसं एक्झाम्पल सांगतो आता, आणि क्रियापद हे कर्त्यानुसार बदलतं. एक्झाम्पल बघा आता, इकडे बघा, राम आंबा खातो वाक्य बघा आता सगळ्यांनी, राम आंबा खातो. आता कर्माला असू द्या नसू द्या काही घेणं देणं, आधी कर्ता बघायचं. मला सांगा खाणारा कोण आहे? लक्ष द्या, खाणारा कोण आहे? राम, कर्ता वाक्यातला, हे लक्षात ठेवायचं. मला सांगा आणि आंबा कोण आहे? कर्म आहे. चला ओके, चला आपला कर्म महत्त्वाचा नाही, कर्ता बघा. ए इथं राम आहे म्हणून खातो ना, लक्षात आलं का? येस. मुलगा आहे म्हणून खातो. समजा इथं मुलीचं नाव असतं तर लता असते, तर काय असतं? लता आंबा खाते. क्रियापद बदललं असतं, हे लक्षात ठेवायचं. कळलं का लॉजिक? मग मला सांगा हे क्रियापद जे बदललं कुणानुसार बदललं? ह्या रामनुसार बदललं का नाही? इथं राम आहे म्हणून खातो ना, सिंपल लक्षात ठेवा. जाऊ द्या, ते काय डोंबलं घेणं देणं आपल्याला. मला सांगा वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तुम्ही सांगा. राम आंबा खातो, खाणारा कोण आहे? राम. आता तुम्हाला हे कर्ता कर्म कसं ओळखायचं, त्यासाठी मी हे सिरीजमध्ये आपलं पहिलं रेकॉर्ड मी केलेलं आहे. पहिलं आपलं जे चॅनल आपलं हे आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, व्हिडिओ आहे माझा karta ani karma कसं ओळखायचं, हे पहिल्यांदा मी शिकवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. जे कोणाला आपलं कळत नसेल ना कर्ता काय असते सर, कर्म काय असते हेच माहीत नसेल तर त्याला काहीच कळणार नाही हा पॉईंट. ओके, समजते मी काय बोलतोय? लक्षात आलं का? चला मग कर्ता म्हणजे काय अजून डबल सांगतो लक्षात. कर्ता म्हणजे जो क्रिया करतो त्याला आपण कर्ता म्हणतो, हे लक्षात ठेवा, सिम्पल. आणि कर्म म्हणजे काय असतं? ज्याच्यावर क्रिया केली जाते, जो क्रिया सहन करतो त्याला कर्म असे म्हणतात. आता कर्म म्हणजे कसं बघा, हा पेन आहे, आता ह्या पेनला मी मोडलं समजा, ओके, मोडणार कोण आहे? सर, म्हणजे मास्तर. कुणाला मोडलं मास्तरनं? पेनला. मग ह्या पेनला म्हणतात कर्म. समजते मी काय बोलतो? पेनला काय म्हणतात? कर्म म्हणतात, हे लक्षात ठेवा. ओके, समजलं? कर्म म्हणजे काय कळलं पॉईंट? ओके, मग मला सांगा, मग हा वाक्यातला कर्ता आहे, हा कर्म आहे, लक्षात आलं का? मग आंबा हा कोण आहे? कर्म आहे. ओके, मग आता हे आंब्याला महत्त्व नाही बरं का ह्याच्यात, आंब्याला प्रत्यय येतो न येतो काय घेणं नाही आपल्याला, फक्त कर्ता बघायचा. वाक्यात कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही, म्हणजे 100% तो कर्तरी प्रयोग असतो. काय नाही कळलं? माझं एक तुला फुल एक्सटेन्शन, फुल एक ट्रिप सांग, ट्रिप म्हणजे सांगतो स्टेप. जर वाक्यामध्ये कर्म आलं कुण्या कर्तरी प्रयोगामध्ये, जर वाक्यामध्ये कर्त्याला समजा कर्म आलं तर ह्याला म्हणतात सकर्मक कर्तरी प्रयोग. हा लक्षात ठेवा, सकर्मक कर्तरी हा पॉईंट लक्षात ठेवा. विचारलं तर बरं का, हे पहिला प्रकार आहे. आणि जर वाक्यात कर्म नसेल त्याला अकर्मक म्हणायचं. कसं इकडे बघा, बघा आता बाबा गावाला जातात, बाबा मंदिरात गेले, चला मंदिरात गेले, चला बाबा मंदिरात गेले, चला जाणारे कोण? बाबा. गेलेलं काय? मंदिर का? का बाबा गेले? बघा जाणारे कोण आहेत? बाबा. आणि गेलेलं काय? मंदिर आहे का? नाही, बाबाच. मग वाक्यात कर्म आहे का? नाही. कर्म नसेल तर वाक्यामध्ये काय म्हणायचं? मग मला जाऊ दे, सिंपल. वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय आहे का? बाबाला प्रत्यय आहे का? नाही. हे लक्षात ठेवा बरं का. बाबाला प्रत्यय आहे का? नाही. म्हणून हा कुठला प्रयोग आहे लक्षात ठेवायचं, कर्तरी आहे. मग वाक्यामध्ये कर्म आहे का? नाही. कर्म नाही म्हणून तर ह्याला म्हणायचं अकर्म कर्तरी प्रयोग. हे लक्षात ठेवा, सिंपल. पुढला ट्रिक सांगतो मी तुम्हाला. कधी कधी अवघड विचारतात तुम्हाला, सकर्मक आहे का अकर्मक कर्तरी प्रयोग असं विचारलं तर सांगता आलं पाहिजे. कळते पॉईंट आला का लक्षात मी काय बोलतोय?
कळला पॉईंट? येस. वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही, म्हणजे 100% तो कर्तरी असतो, हे लक्षात ठेवायचं. बाकी काही घ्या, लिहून घ्या, लिहायचं असेल तर लिहा लवकर. कळलं लॉजिक? चला लक्षात आलं का? चला पॉईंट कळला हा? येस. चला कर्तरी प्रयोग कळला का? येस. आता कर्मणी, आता कर्मणी उलट सोपं असतं बाळा, इथे उलट. आता इथे बघा, इथे कोण असतं? कर्म प्रथमेत असतं बाळा, म्हणजे कर्माला प्रत्यय नसतो बरं का, कर्म प्रथमेत असतं, हा पॉईंट लक्षात ठेवा. प्रथमेत असते म्हणजे प्रथमेत असते म्हणजे काय? कर्माला प्रत्यय नसतो, हे लक्षात ठेवायचं. प्रत्यय नसतं बरं का, कर्माला प्रत्यय नसतं. मग कुणाला असतो प्रत्यय? लक्षात ठेवा, नसते. इथे 100% लक्षात ठेवा, इथं कर्त्याला प्रत्यय असतो बाळांनो, कर्त्याला प्रत्यय असतो बरं का, कर्त्याला प्रत्यय असते बरं का, प्रत्यय असते 100% असतो. इथे लिहू का मी 100%? लक्षात ठेवा, 100% लिहतो मी, 100% प्रत्यय असतो बरं का, हे लक्षात ठेवायचं. असतो म्हणजे असतो म्हणजे असतो, लक्षात ठेवा. कर्माला प्रत्यय नसते, हा पॉईंट लक्षात ठेवा. मी काय सांगतोय, कर्माला प्रत्यय नसतो नसतो नसतो. कुणाला असतो? कर्त्याला असतो, आणि कर्माला नसेल त्याला कर्मणी प्रयोग म्हणायचे. एक्झाम बघा आता एक एक्झाम्पल बघा, रामने आंबा खाल्ला, साधं वाक्य घेऊया आपण, रामने आंबा खाल्ला. हां चला, खाणारा कोण आहे सांगा तुम्हीच, खाणारा कोण आहे? राम. करता आला प्रत्यय आहे का? आहे बघा. पण आता इथं आंबा कोण आहे? कर्म आहे. कर्माला प्रत्यय आहे का? नाही. आणि हे कर्मानुसार क्रियापद बदललं बरं का बाळांनो, लक्षात ठेवा, म्हणून त्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. आता मला सांगा, आंब्याच्या जागी एक तुम्ही शब्द टाका, दुसरं आंब्याचं म्हणजे आंबा हा पुल्लिंगी शब्द आहे, त्याला चिंच टाका, म्हणजे कर्माचं लिंग बदला, क्रियापद बदलतं का नाही बघा. इकडे बघा, आता बघा, रामने चिंच खाल्ली. आता मला सांगा, चिंच असेल तर काय येईल इथं? खाल्ली येईल का नाही? यस, खाल्ली, हा लक्षात ठेवा शब्द. कळतं लॉजिक? मला सांगा, कुणानुसार कर्म क्रियापद बदललं? कर्मानुसार बदललं, म्हणून ह्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. सिम्पल. ओके, चला लिहून घ्या, लक्षात ठेवा बरं, हे महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. कळते लॉजिक? येस. पॉईंट लक्षात आला का?
चला तिसरा आहे भावे. आता इथं बघा, इथं काय पहिली ट्रिक्स, कर्त्याला प्रत्यय असतो बरं का, 100% असतो, कर्त्याला प्रत्यय असतो. आता कधी कधी कर्म नसतं, कधी असतं बी बरं का, पण कर्म असेल तर कर्माला प्रत्यय असतं, प्रत्यय असते, कर्माला प्रत्यय असते. आता क्रियापदाला नीट आहे का, हे इथल्या कसं असतं, बाह्य प्रयोगात क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी एकारांत असतं. एकारांत म्हणजे हो का सोपं सांगतो, हो का, एक मात्रा असते, एक मात्रा, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे एक्झाम्पल बघा आता, रामने आंबा खाल्ला, मला सांग, रामने रावणाला मारले, आयोगाचं वाक्य, रावणाला मारले, रामने रावणाला मारले. चला मारणारो कोण आहे? राम. कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे का नाही बघा, चेक करा सगळ्यांनी. कर्त्याला प्रत्यय आला, आला. कर्माला प्रत्यय आला का? आला, आला. बघा इथे काय करायचं, कर्माला प्रत्यय नाही आहे, आहे. आणि भावी क्रियापद बघा, हे का क्रियापद हे तृतीय पुरुषी, म्हणून ह्याचा उत्तर काय द्यायचं बाळांनो, भावी प्रयोग. समजला पॉईंट? सोपं सांगू, जर वाक्यामध्ये जर नीट आहे का, भावी प्रयोग कसं ओळखायचं कधी, आता ह्या भावी प्रयोगाचे पुन्हा तीन प्रकार आहेत बरं का, लक्षात ठेवायचं. ओके, चला लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. जर वाक्यामध्ये भावी प्रयोग लक्षात ठेवा, भावी प्रयोग कसं ओळखायचा, जर वाक्यामध्ये कर्मा बघा कर्त्याला प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो, कधी कधी भावी प्रयोगामध्ये कर्मही नसतं. लिहून घ्या, लिहून घ्या, मी सांगतो तुम्हाला. चला लिहिलं का? लिहा. पुढला पॉईंट बघा, भावी प्रयोगच लक्षात आलं का? ही ट्रिक्स कशी ओळखायची, एकदम सोप्या इझीमध्ये ओळखायचं, हे पॉईंट लक्षात ठेवा. ट्रिक्स ओळखण्याचे खून सांगितले की तुम्हाला, ओके, हे लक्षात घ्या. बाह्य प्रयोग म्हणजे काय, कर्त्याला प्रत्यय असतो, असतो, कर्माला असतो का? असतो. क्रियापद कसं असतं, तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी एकारांत असतं, हे लक्षात ठेवायचं, सिंपल. चला लक्षात आलं. मग आता हे थोडं ॲडव्हान्समध्ये सांगतो, पुढला अजून बघा. चला मग आता बघा, कर्मणी प्रयोगाचे पुन्हा प्रकार असतात दोन, समजून घ्या. कर्मणीचे प्रकार दोन, प्रधान कर्तुक आणि गौण कर्तुक, हे लक्षात ठेवा. थोडं शॉर्टमध्ये सांगतो, फास्ट लक्षात ठेवा. पहिला आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग, दुसरा आहे गौण कर्तुक कर्मणी प्रयोग. गौण कर्तुक कर्मणी प्रयोग.
पुन्हा ह्याचे चार प्रकार बाळांनो, हे लक्षात ठेवा, ह्याचे चार बघा. नंबर 1 आहे पुराण किंवा प्राचीन कर्मणी प्रयोग, हे शब्द लक्षात ठेवा, जर विचारलं तर माहिती राहा. दुसरं आहे शक्य कर्मणी प्रयोग, तिसरं आहे समापन, समापन कर्मणी प्रयोग, आणि नंतर आहे नवीन कर्मणी प्रयोग, नवीन त्याला दुसरं नाव आहे कर्मकर्तरी, कर्मकर्तरी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. हे लक्षात ठेवा, सिंपल. कर्त्याला इथं हा पॉईंट लक्षात ठेवा, कर्त्याला कडून हा प्रत्यय असतो बाळांनो, कडून म्हणजे बाय ना, हा लक्षात ठेवा, बाय म्हणजे रामाकडून, लिहून घ्या बरं का ते पॉईंट. प्रधान कर्तृक म्हणजे काय असते लक्षात ठेवा, इथं कर्त्याला प्रत्यय काय असतात लक्षात घ्या, लिहून घ्या. कर्त्याला ने आणि नी हे प्रत्यय असतात बरं का, नी तृतीय विभक्ती. आणि क्रियापद हे कसं असतं बाळांनो, क्रियापद हे लाख्यात असतं मोस्ट ऑफ द्या, ला ली ले ल्या लो हे प्रत्यय असतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे कसं बघा, बघा आईने स्वयंपाक केला, आईने स्वयंपाक केला, स्वयंपाक केला. चला बघा, करणारी कोण आहे? आई. कर्त्याला प्रत्यय लागलाय बघा, कर्माला प्रत्यय लागलाय का? नाही, म्हणून तो कर्मणी प्रयोग आहे. मग कर्मणीमधला कुठला आहे? प्रधान कर्तृक कर्मणी. बघा इथं ला आला, येस, लक्षात ठेवा, कळलं लॉजिक. आता इथे काय असतं, हे संस्कृत वाक्य असतं बघा, हे ट्रिक्स लक्षात ठेवा. संस्कृत म्हणजे कसं, करीजे बोलीजे हे शब्द असतात, धातू करीजे, करीजे बोलीजिले जेले मनीजिले असे शब्द असतात. हां, संस्कृत वाक्य असतं, सिंपल लक्षात ठेवा. शक्य म्हणजे काय, खावते पचवते चालवते शब्द असे असतात, लक्षात ठेवायचं. ओके, इथे काय कर्म प्लस, ट्रिक्स लिहा, कर्म प्लस खावते, शक्य क्रियापद बाळा ना, शक्य क्रियापद. आता शक्य क्रियापद काय असते ते सांगा. आता शक्य क्रियापद म्हणजे काय असतं बाळांनो, लक्षात ठेवा, इथं खावते बसवते चालवते पळवते असे शब्द असतात. कळलं लॉजिक? हा पॉईंट लक्षात ठेवा बरं का. म्हणजे कसं बघा, पार्वती काकूंना आता डोंगर चढवतो, मग चढवणारे कोण आहेत? पार्वती काकू. काय चढवतो? डोंगर चढवतो. कर्म आहे का नाही? येस आहे, म्हणून त्याला म्हणायचं कर्मनिर्भर. कळलं? लक्षात ठेवा. चला नंतर लिहा, समापन म्हणजे काय, एखादी क्रिया पूर्ण. बघा कर्त्याला षष्टी प्रत्यय असतात, षष्टी चाचीचे प्रत्यय लागतात, चाचीचे. आणि समापन म्हणजे एखादी क्रिया पूर्ण होणे बाळा, क्रिया पूर्ण होणे बरं का. समापनचा अर्थ काय, क्रिया पूर्ण होणे म्हणजे बोलून झाले, क्रिया संपणे. आणि क्रियापद कसं असतं, संयुक्त क्रियापद असतं बरं का, संयुक्त क्रियापद. हा पॉईंट लक्षात ठेवा. म्हणजे कसं बघा, आता मी एक्झाम्पल सांगता. संयुक्त क्रियापद म्हणजे बघा, बघा, आईचा स्वयंपाक करून झाला म्हणता का नाही तुम्ही असं? आईचा स्वयंपाक करून झाला, आईचा स्वयंपाक करून झाला, करणारी कोण आहे? आई. चा लागला बघा आईला प्रत्यय. स्वयंपाक कर्म आहे ना? आहे. कर्माला प्रत्यय आहे का? नाही. ह्याला म्हणतात समापन कर्मणी प्रयोग, हे लक्षात ठेवायचं. ओके, समजून घ्या. आणि कडून म्हणजे बघा, पोलिसांकडून चोर पकडण्यात आला. आता हा विचार होता बघा, हा प्रयोग कुठून आला? हा इंग्रजीमधून आलेला आहे बाळांनो, हा इंग्लिशमधून आलेला आहे, लक्षात ठेवा. हा प्रयोग इंग्रजी भाषेतून घेण्यात आलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चला समजले हे लक्षात कळलं? पॉईंट लक्षात आला का? चला लिहा. चला ओके. आणि त्याला भावे लक्षात ठेवा. आता भावे एक असतं. ओके, भावे, भावे प्रयोग. आता भाविकाचे तीन प्रकार बघा आपण, लक्षात ठेवा. भावे म्हणजे कळलं ना, कर्त्याला प्रत्येक कर्माला प्रत्येक लक्षात ठेवा. सकर्मक भावे म्हणजे कर्म असतं, लक्षात ठेवा. सकर्मक भावे, ओके, म्हणजे काय? कर्म असतं बाळ. ह्याच्यात काय? अकर्मक भावे प्रयोग, इथं कर्म नसतं. आणि इकडे आहे अकर्तुक, कर्तुक किंवा भाव कर्तुक भावे प्रयोग, भाव कर्तुक भावे प्रयोग, हे लक्षात ठेवा बरं का. म्हणजे इथं काय? उजाळले हे शब्द लक्षात ठेवा, क्रियापद. मावळले, सांजावले हे क्रियापद दिसले की डायरेक्ट ह्याचं उत्तर द्या. गडगडले, खवखवते हे शब्द दिसले डायरेक्ट काय म्हणायचं बाळा? ह्याचं उत्तर हे क्रियापद आहेत बरं का बाळा, हे क्रियापद आहेत, क्रियापद. असं क्रियापद दिसलं की हे लिहून ठेवा बरं का, हे क्रियापद दिसलं की डायरेक्ट काय म्हणायचं? अकर्तुक किंवा भाव करू घ्या. ओके, चला आता हे अकर्मक आहे, सकर्मक काय रे बा सांगा सिंपल. सकर्म म्हणजे काय? कर्म असते म्हणून ह्याला म्हणायचं सकर्मक. इथं कर्म नसते म्हणून ह्याला अकर्मक. संपलं, कर्म नसते. आता इकडे बघा, इथं बघा, आईने बघा बाबांनी गाईला बांधले, गाईला बांधले, बांधले. चला बांधणारे कोण आहेत बघा, बाबा. चला बाबांनी बघा, बाबांनी कर्त्याला प्रत्यय आहे का? आहे का बघा, हा कर्माला प्रत्यय आहे का? आहे. मग विभक्ती कोणती झाली? द्वितीया. कळलं लॉजिक? आणि क्रियापद बघा, तृतीय पुरुष नपुसकलिंगी एकवचन एकारांत आहे, म्हणून याला म्हणायचं कर्म आहे ना, म्हणून ह्याला सकर्मक भावे प्रयोग. सिंपल. ह्याच्यात इकडे बघा आता, मुलांनी रांगेत थांबावे. बघा मुलांनी रांगेत थांबावे, बरोबर आहे. मुलांनी रांगेत थांबावे, रांगेत थांबावे, मुलांनी रांगेत थांबावे. चला बघा, थांबणारे कोण आहेत? मुलं. करता कर्म आहे का वाक्यात? नाही, म्हणून तर अकर्मक आहे. आणि हा क्रियापद बघा, तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी एकारांत आहे, म्हणून ह्याला म्हणतात भावे अकर्मक भावे प्रयोग. हा लक्षात ठेवायचा. कळते का? मलाच कळते, हे समजलं पाहिजे बरं का, हे लक्षात ठेवा. येस, चला, येस, चला आलं लक्षात, पॉईंट लक्षात आला. चला समजला हा पॉईंट. आणि अकर्मक कर्तरी अजून सांगितलं तुम्हाला, हे लक्षात ठेवायचं. हां, आणि हे आता आपल्या हे बघा भूमिलेख अभिलेख आहे ना, ह्याचे आपल्या हे ॲडव्हर्टाईज निघालेले आहे, लक्षात ठेवा. त्याचे आपले ॲडमिशन चालू आहेत, ओपन आहेत, लक्षात ठेवा. 1499 रुपयाला आहेत फक्त, लक्षात ठेवा. आणि हे रेकॉर्डेड बॅच जे घ्यायचं असेल कोणाला 999 रुपयामध्ये अगदी माफक शुल्कच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ही बॅच वर्षाची वॉरंटी आहे, लक्षात ठेवा, व्हॅलिडिटी आहे, सॉरी, बरोबर आहे. आपण एका एका विषयामध्ये सगळे विषय तुम्हाला सगळे त्याच्यामध्ये असेल, GK असेल, बरोबर आहे, लक्षात ठेवा, सायन्स असेल, हे सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये समावेश करण्यात आले. जसं की मराठी असेल, हां, इंग्रजी असेल, हे सामान्य असेल, सगळ्या गोष्टीचा इथं तुम्हाला समावेश केलेला ही परिपूर्ण बॅच असेल, हे लक्षात ठेवायचं. आणि हे आपले अधिकारी जे आपल्या क्लासचे एवढे अधिकारी आपले झालेले, हे लक्षात ठेवा. याचे नावांची सगळ्यांची लिस्ट आणि विथ फोटोसुद्धा आहेत. अजून आपल्याला अजून काय आयुष्यामध्ये काय पाहिजे लक्षात ठेवा. ओके बाबा, ह्यांची नावंसुद्धा यादी दिलेली आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चला लक्षात आला, समजला हा प्रयोग कन्सेप्ट लक्षात आला का? प्रयोगाचा कन्सेप्ट लक्षात ठेवा. ओके, चला प्रयोग कळला पॉईंट, हा प्रयोग लक्षात ठेवायचा. ओके, सगळं लक्षात आलं का? येस, प्रयोग कळला बाळांनो. प्रयोग हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. मी प्रयोग हा सांगितलं ना, लक्षात ठेवा. प्रयोग म्हणजे काय असतं, सगळा खेळ हा कर्ता आणि कर्मावर आहे. सिंपल. जर प्रयोगाचे मुख्य प्रकार किती आहेत? 3. ओके, कर्तरी, कर्मणी आणि भावे. ओके, लक्षात ठेवायचं. कर्तरी कसं ओळखायचं?
कर्त्याला प्रत्यय नसतो. कर्मणी कसं ओळखायचं? कर्माला नसतो, कर्त्याला असतं, सिंपल. आणि भावीमध्ये काय असतं बाळांनो? दोघालाही प्रत्यय असतो, हे लक्षात ठेवायचं. कर्त्याला बी असतो, कर्मालाही असतं, हे लक्षात ठेवा. कळलं? तरच त्याला भावी प्रयोग म्हणतात. कळलं? आता भावीचे पुन्हा तीन प्रकार मी सांगितलं ना, लक्षात ठेवा. सकर्म भावे, अकर्म भावे आणि अकर्तृभावी प्रयोग आहे, हे लक्षात ठेवा. समजते? कळला पॉईंट? हा लक्षात ठेवायचा. आणि हां, कर्तरीचे पुन्हा दोन प्रकार असतात बाळांनो, सकर्म कर्तरी आणि अकर्म कर्तरी. आता सकर्म कुणाला म्हणायचं? जर वाक्यात कर्म असेल तर सकर्म कर्तरी प्रयोग म्हणा, नसेल तर काय म्हणायचं? अकर्म कर्तरी प्रयोग असे म्हणतात. सिंपल. कळलं पॉईंट? येस, आलं लक्षात? चला ठीक आहे, समजला हा पॉईंट. तर हे आपलं शॉर्टमध्ये एकदम तुम्हाला 15-20 मिनिटामध्ये, 20-25 मिनिटामध्ये आपल्याला एक रिव्हिजन कसं करता येईल, हे आपला प्रयोग टॉपिक आपण इथं हा हे केलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, लक्षात आलं? तर अशा प्रकारे आपण हे लक्षात ठेवायचं की हा कन्सेप्ट एकदम सोपा, हे लक्षात ठेवायचं. एवढं ट्रिक्स लक्षात ठेवायच्यावर प्रश्न तुमचा 100% प्रश्न सुटतो. लक्षात आलं का? कळलं लॉजिक? फक्त एकदा दोनदा हे बघायचं, कन्फ्यूज होत असेल तर एकदा दोनदा बघू शकता तुम्ही. ओके, चला तर अशा प्रकारे आपण इथं थांबूया. ओके, चला, धन्यवाद.